वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
घोटी पोलिसांची दमदार कामगिरी, मोटरसायकल चोरीतील आरोपींना अटक, चोरीतील आठ दुचाकी हस्तगत. पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या पथकाकडून चोरीचा उलगडा. काही दिवसांपूर्वीच घोटी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहा पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दोन दोन प्रमाणे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास घोटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष नागरे हे करीत होते. पोलीस पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रवीण उदे, पोलीस हवालदार संतोष नागरे, पोलीस हवालदार मनोज बच्चे, पोलीस हवालदार श्रीकांत खैरे, पोलीस हवालदार गुरुदेव मोरे, पोलीस हवालदार भाऊसाहेब बिन्नर, पोलीस शिपाई योगेश शिंदे अशांनी गुप्त माहितीच्या आधारे आरोपी सागर मोहन माळी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार याच्या मदतीने सदर मोटरसायकल चोरी केल्याची कबुली देऊन सदरची मोटरसायकल चोरीची हकीकत सांगितली व सदर दुचाकी चोरीतील प्रकरणाची कबुली दिली. सदर मोटरसायकल आरोपींकडून पोलिसांनी हस्तगत केली. सदर गुन्ह्यात आरोपीस विश्वासात घेऊन विचारपूस करून तो व त्याचे साथीदार भावेश उर्फ बजरंग अर्जुन नाठे राहणार नांदगाव सदो व विलास एकनाथ पोकळे राहणार मांजरगाव अशांना पोलिसांनी अटक करून त्यांची पोलीस कस्टडी घेऊन त्यांच्याकडून कल्याण नाशिक येथून चोरी केलेल्या पल्सर टू ट्वेंटी मोटरसायकल तीन गाड्या, पल्सर टू ट्वेंटी मोटरसायकल तीन गाड्या, स्प्लेंडर चार मोटरसायकल व डिस्कवर एक मोटरसायकल अशा एकूण आठ मोटरसायकल असा एकूण बेचाळीस लाख सात हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. दरम्यान घोटी पोलिसांच्या या दमदार कामगिरीसाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर या सर्व वरिष्ठांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. दुचाकी चोरीच्या प्रकरणामुळे इगतपुरी तालुक्यात जनतेमध्ये मोठी दहशत, भीती निर्माण झाली होती. परंतु घोटी पोलिसांच्या दमदार कामगिरीमुळे नागरिकांमधील दुचाकी चोरीची भीती दूर झाली आहे. घोटी पोलिसांच्या या उत्कृष्ट दमदार कामगिरीसाठी घोटी पोलीस स्टेशनच्या टीमचे जनतेतून खूप अभिनंदन होत आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी doctor Ashok Pagare, Nashik.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.